नमस्कार मंडळी, Paisapaniवर तुमचं स्वागत आहे. ऑटो सेक्टरमधील कायम चर्चेत असणारी एक कंपनी आहे, ती म्हणजे टाटा मोटर्स. खरं तर ही कंपनी भारतातील आघाडीची कंपनी आहे या सेक्टरमधली, त्यामुळं तिच्या स्टॉकची चर्चा तर होणार. पण गेल्या काही दिवसांपासून तुम्ही जर बघितलं तर कंपनीच्या शेअरमध्ये सातत्यानं घसरण होताना आपल्याला दिसून येते. आता ही घसरण म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे की स्टॉकपासून लांब राहण्याची वेळ आहे हे समजणं जरा कठीण झालं. तुम्ही हा व्हिडिओ पाहताय म्हणजे तुमच्या बाबतीत हे नक्कीच होत असेल. तर अशा वेळी काय करायचं, तर कंपनीची फायनान्शियल सिच्युएशन कशी आहे हे सगळ्यात आधी पाहिलं पाहिजे. त्याचं अनालिसिस तर आपण करूच यात, पण यासोबतच स्टॉक बाबत अनेक प्रश्नांची उत्तरं जर तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं गुंतवणुकीचा निर्णय जो आहे तो तुमचा सोपा होईल. चला तर मग सुरुवात करूयात. एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये स्थापन झालेली टाटा मोटर्स ही कंपनी आज भारतातली सगळ्यात मोठी कमर्शियल व्हेकल बनवणारी कंपनी आहे. याशिवाय जगभरामध्ये कंपनीचा विस्तार झालेला आहे. टाटा नेक्सॉन, हॅरियर, सफारी यासारख्या आघाडीच्या पॅसेंजर गाड्या असोत किंवा ट्रक असोत, बस असोत, टाटा मोटर्सनं सातत्यानं लोकांच्या मनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण करण्यामध्ये यश मिळवलं. याशिवाय जॅगवार लँड रोव्हर सारख्या प्रीमियम ब्रँड देखील त्यांच्या मालकीचा आहे. टाटा मोटर्स गेल्या काही वर्षांचा त्यांचा जर प्रवास पाहिला तर एक कमबॅक स्टोरी म्हणता येईल. काही वर्षांपूर्वी कंपनी अडचणीत होती. दोन हजार बावीस मध्ये कंपनीला अकरा हजार तीनशे नऊ कोटींचा लॉस झाला होता. पण मित्रांनो, त्यांनी स्वतःला सावरलं. दोन हजार चोवीस पर्यंत कंपनीची कमाई दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार कोटींवरनं तब्बल चार लाख सदोतीस हजार कोटींवर पोहोचली आणि लॉस तो इतिहास जमा झाला. दोन हजार चोवीस मध्ये कंपनीनं एकतीस हजार आठशे सात कोटींचा प्रॉफिट नोंदवला आणि या प्रॉफिट वाढीमागचं कारण काय आहे तर त्यांचं काटेकोर फायनान्शियल प्लॅनिंग, खर्च कमी करण्याची कंपनीची पॉलिसी. याशिवाय टाटा मोटर्सनं आपलं कर्जाचं ओझं जे आहे ते सातत्यानं कमी केलं. दोन हजार बावीस मध्ये त्यांचं कर्ज अठ्ठ्याऐंशी हजार कोटी होतं, दोन हजार चोवीस पर्यंत ते बासष्ट हजार कोटींवर आलं. याचा अर्थ कंपनीनं आपली फायनान्शियल ताकद वाढवली. डेट टू इक्विटी रेशो म्हणजे कर्ज आणि एकूण कॅपिटल याचं गुणोत्तर जे आहे ते सुधारलेलं आहे. याचा परिणाम काय झाला की कंपनी आता जास्त स्थिर आहे, जास्त विश्वासार्ह आहे. इन्व्हेस्टर्ससाठी ती एक जमेची बाजू ठरू शकते. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे टाटा मोटर्सचा पीई रेशो. सध्या हा रेशो जवळपास बाराच्या आसपास आहे, पण गेल्या तीन वर्षांचा सरासरी पीई रेशो हा वीस पॉईंट सात पाच वर्षांचा एकवीस पॉईंट चार होता. म्हणजे सध्या कंपनीचं व्हॅल्युएशन जे आहे ते ऐतिहासिक सरासरीपेक्षा कमी आहे. स्टॉक काहीसा अंडर व्हॅल्यूड आहे, योग्य प्राइसमध्ये आता अवेलेबल आहे असं म्हणायला हरकत नाही. असं जरी असलं तरी मित्रांनो, इलेक्ट्रिक वाहनं हे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीचं भविष्य आहे आणि या रेसमध्ये टाटा मोटर्स सध्या तरी आघाडीवर आहे. दोन हजार तेवीस मध्ये भारतातल्या ईव्ही मार्केटमध्ये त्यांचा हिस्सा होता त्र्याहत्तर टक्के. दोन हजार चोवीस मध्ये त्यात घसरण होऊन तो बासष्ट टक्क्यावर आला, कारण स्पर्धा वाढली. पण तरीही टाटा मोटर्सचं वर्चस्व कायम आहे. नेक्सॉन ईव्ही, टिगॉर ईव्ही सारख्या गाड्यांनी मार्केट गाजवलेलं आहे, गाजवत आहे. टाटा मोटर्स फक्त गाड्या बनवते का तर नाही, भविष्यासाठी ते मोठी इन्व्हेस्टमेंट करतात. दोन हजार सव्वीस ते दोन हजार तीस या काळामध्ये कंपनी नवीन प्रॉडक्ट्स लॉन्च करणार आहे, टेक्नॉलॉजीमध्ये इन्व्हेस्टमेंट करते, ही इन्व्हेस्टमेंट साधारणपणे पस्तीस हजार कोटी रुपयांच्या आसपास आहे. यामध्ये नवीन ई व्ही मॉडेल्स लॉन्च करणं, टेक्नॉलॉजी आणि बॅटरी उत्पादन यांचा समावेश आहे. खास गोष्ट म्हणजे टाटा ग्रुप बॅटरीसाठी एक गिगा फॅक्टरी आपली उभारत आहे. ही फॅक्टरी दोन हजार सव्वीसमध्ये सुरू होईल, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत पूर्ण क्षमतेनं काम करायला सुरुवात करेल. त्यामुळे टाटाच्या बॅटरीच्या किमती ज्या आहेत त्या कमी होतील, ई व्ही गाड्यांच्या किमती ज्या आहेत त्या कमी होतील. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाटा मोटर्स ही फक्त भारतापुरती मर्यादित आहे का, तर नाही. त्यांनी जागतिक स्तरावर नाव जे आहे ते कमावलेलं आहे. याचं सगळ्यात मोठं उदाहरण जर बघितलं तर जॅगवार लँड रोवर. दोन हजार आठ मध्ये टाटांनी जे एल आरला विकत घेतलं आणि आज जे एल आर कंपनीच्या इन्कमचा मोठा हिस्सा ठरलेला आहे. पण दोन हजार पंचवीसच्या तिमाहीमध्ये जे एल आरची कामगिरी चांगली नव्हती, त्यामुळे टाटा मोटर्सचा प्रॉफिट जवळपास बासष्ट त्रेसष्ट टक्क्यांनी घटला, खाली आला. याचं कारण आहे विक्री कमी झाली, अमेरिकेचं नवीन टॅरिफ धोरण आलं. मात्र एक्सपर्टचं असं म्हणणं आहे की हे तात्पुरती फेज आहे. जे एल आर आता इलेक्ट्रिक वाहनांमध्ये देखील मोठी इन्व्हेस्टमेंट करत आहेत. याशिवाय टाटा मोटर्सने अलीकडेच इवेकोच्या ट्रक आणि बस ऑपरेशन्सचा जो काही व्यवसाय आहे तो फोर पॉईंट फाईव्ह बिलियन डॉलर्सला विकत घेतलेला आहे. ही कंपनीची दोन हजार आठ नंतरची सगळ्यात मोठी खरेदी आहे. त्यामुळे टाटांना युरोप आणि ग्लोबल मार्केटमध्ये फायदा होईल. इलेक्ट्रिक ट्रक आणि बसच्या मार्केटमध्ये देखील टाटा आघाडीवर आहे. मित्रांनो, प्रत्येक यशस्वी कंपनीला काही ना काही आव्हानांचा सामना करायला लागतो. टाटा मोटर्स त्याला अपवाद आहे का, तर नाही. पहिलं आव्हान आहे ते म्हणजे जे एल आरची कामगिरी. जे एल आरची विक्री आणि मार्जिन्सवर सध्या प्रेशर आहे, त्याचा परिणाम टाटा मोटर्सच्या नफ्यावर थेट होतोय. दुसरं म्हणजे ई व्ही मधली इन्व्हेस्टमेंट. ई व्ही बनवणं हे तसं खर्चिक काम आहे, याचं रिटर्न्स मिळायला वेळ लागतो. तिसरी गोष्ट म्हणजे स्पर्धा. भारतामध्ये आणि जागतिक स्तरावर ई व्ही मार्केटमध्ये आता स्पर्धा वाढतीये. महिंद्रा म्हणा, मारुती म्हणा किंवा इतर परदेशी कंपन्यांशी टक्कर देणं टाटाला आता क्रमप्राप्त आहे. याशिवाय जागतिक व्यापार धोरणं, जसं की अमेरिकेतलं टॅरिफचं धोरण असेल किंवा सप्लाय चेनमध्ये येणाऱ्या अडचणी असतील, यामुळं कंपनीवर प्रेशर येत असतं. शेवटी जागतिक आर्थिक मंदी आणि भूराजकीय म्हणजे जिओपॉलिटिकल इन्स्टेबिलिटी ज्याला आपण म्हणतो, यामुळे ऑटोमोबाईल इंडस्ट्रीवर थेट परिणाम होऊ शकतो. आता तुमचा शेवटचा एक जो काही प्रश्न असेल तो म्हणजे टाटा मोटर्समध्ये सध्या इन्व्हेस्टमेंट करावी का? तर इन्व्हेस्टमेंट करण्याची अनेक कारणं आहेत जी मी तुम्हाला सांगतोय. पहिलं कारण म्हणजे कंपनीची फायनान्शियल सिच्युएशन. कंपनीने गेल्या काही वर्षामध्ये काय केलंय, कर्ज कमी केलंय, प्रॉफिट वाढलेलं आहे. दुसरं कारण म्हणजे कंपनीची ई व्ही मध्ये असलेली इन्व्हेस्टमेंट. भारतामध्ये ई व्हीची मागणी वाढते, टाटा मोटर्स त्यामध्ये आघाडीचा प्लेअर आहेत, मार्केट शेअर सगळ्यात जास्त आहे, बॅटरीची गिगा फॅक्टरी आता लॉन्च करतायत, नवीन मॉडेल्स लॉन्च करतायत, त्यामुळे त्यांचं स्थान आणखी मजबूत होणार आहे. तिसरं, जागतिक विस्तार. जे एल आर आणि इव्हेकोच्या खरेदीमुळे टाटा मोटर्सला ग्लोबल मार्केटमध्ये मोठा फायदा होऊ शकतो. आणि सगळ्यात शेवटी टाटा मोटर्सला इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्सचा सपोर्ट दिसतोय, ज्यांचा कंपनीच्या भविष्यावर विश्वास आहे. मात्र इन्व्हेस्टमेंट करताना त्यामध्ये रिस्क असते का हो? तर नक्कीच असते. ती काय आहे तर जे एल आरची कामगिरी, ई व्ही मध्ये असलेली इन्व्हेस्टमेंट जी जास्त आहे, जागतिक पातळीवरची आव्हाने जी आहेत त्यावर सातत्यानं लक्ष ठेवायला लागेल. तरीही पाच ते सात वर्षांच्या कालावधीसाठी टाटा मोटर्स ही एक चांगली इन्व्हेस्टमेंट ऑप्शन ठरू शकतो. बाकी हा कुठलाही गुंतवणूक सल्ला नाही. गुंतवणूक करताना तुम्ही चांगला अभ्यास करा, तुमची रिस्क कपॅसिटी किती आहे ते बघा, त्यानुसार निर्णय घ्या.
बाकी ही माहिती जर तुम्हाला कामाची वाटली असेल तर या व्हिडिओला लाईक नक्की करा. तुम्हाला आणखी कोणत्या स्टॉक्सबद्दल अशीच सविस्तर माहिती बघायला आवडेल ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आपण पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या व्हिडिओसह. धन्यवाद.